नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तहसीलदार नितीन कुमार देवरे सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपल्या सातबाऱ्यावर बरेचदा इतर हक्कामध्ये त्या ठिकाणी पोकळीस्थ नोंद असते किंवा एखादी कालबाह्य नोंद जिली जिला बरीच वर्ष झालेली आहेत, वर्षानुवर्ष ती नोंद तशीच सातबाऱ्यावर येत असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला सदर जमिनीची खरेदी विक्री करताना, सदर जमिनीवर त्या ठिकाणी काही कर्ज घेताना किंवा बऱ्याचशा अडचणी निर्माण होत असतात. मग त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो की ही पोकळीस्थ नोंद किंवा ही जी काही कालबाह्य नोंद आहे, ही कालबाह्य नोंद कशा पद्धतीने त्या ठिकाणी निर्गत करावी किंवा ती काढून टाकायची, याबाबत आज मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याचदा आपल्या सातबाऱ्यावर त्या ठिकाणी एखादा हयात नसलेला व्यक्ती याचं नाव असतं. बऱ्याचदा जे वारस मयत झालेले आहेत किंवा ज्या जे आढळ होत नाही किंवा ज्यांचा पत्ताच ज्ञात नाही अशा वारसांची नावेसुद्धा इतर अधिकारामध्ये त्या ठिकाणी कायम असतात. बऱ्याच वेळेला काय होतं की फेरफार नसतानाही एखाद्या व्यक्तीचं नाव आपल्या सातबाऱ्यावर दिसत असतं. त्याचबरोबर बऱ्याचशा बँका ज्या आज रोजी अस्तित्वात देखील नाहीत, तर अशा बँकांचे बोजे, कर्ज बोजे जे असतात तर ते सुद्धा ते पूर्वपरंपरागत त्या सातबाऱ्यावर चालत आलेले असतात. तर या नोंदी ज्या असतात तर त्यांना कालबाह्य नोंदी किंवा पोकळीस्थ बोजा असं सुद्धा किंवा पोकळीस्थ नोंद असं सुद्धा त्याला म्हटलं जात असतं. मग आता हे काढण्यासाठी कशा पद्धतीने प्रोसिजर अवलंबणं गरजेचं आहे हे मी हे तुम्हाला सांगतो. बऱ्याचदा मित्रांनो बंडिंग बोजे, नजरगहाण, त्यानंतर सावकारी कर्जे किंवा तगाईचे कर्जे यांच्या नोंदी असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा अडचणी जात असतात. तर याच्यासाठी <clears throat> मित्रांनो महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे पंचावन्ननुसार ही पोकळीस्थ नोंद किंवा तुमचा जो पोकळीस्थ बोजा असेल किंवा कालबाह्य नोंद असेल तर ती त्या ठिकाणी तहसीलदार यांच्या आदेशाने कमी करता येऊ शकते. मित्रांनो, यासाठी सर्वप्रथम आपल्याला जे काही आपली पोकळीस्थ नोंद आहे किंवा जो जी काही कालबाह्य नोंद आहे तर त्याच्यासाठी तहसीलदार यांच्या नावे अर्ज करणे अपेक्षित आहे. त्याला सपोर्टिव्ह डॉक्युमेंट, समजा जर एखाद्या व्यक्तीचं नाव सातबाऱ्यावर असेल आणि त्याला कोणताही पुरावा नाही तर त्या पद्धतीचा एखादा फेरफार असेल, एखादा तो व्यक्ती गावात आढळच होत नसल्याबाबतचा त्या ठिकाणी तलाठी, कोतवाल, पोलीस पाटील यांचा दाखला सोबत जोडला तर त्या ठिकाणी पोकळीस्थ नोंद ही तहसीलदारांच्या आदेशाने कमी होते. बऱ्याचदा काय होतं मित्रांनो की तगाई, बंडिंग बोजेसुद्धा ते वर्षानुवर्ष जसेच तसे आपल्या सातबाऱ्यावर येत असतात. तर असे बोजेसुद्धा पोकळीस्थ नोंद म्हणून किंवा कालबाह्य नोंद म्हणून तहसीलदार यांच्या आदेशाने ती कमी करता येऊ शकत असते. त्यामुळे मित्रांनो, जर आपल्या सातबाऱ्यावर अशी नोंद असेल, वर्षानुवर्षे असं नाव त्या ठिकाणी सातबाऱ्यावर येत असेल, इतर अधिकारामध्ये अशी नावं असतील तर ती पोकळीस्थ नोंद आपण रद्द करून घेणं फार फार गरजेचं आहे किंवा कालबाह्य नोंद म्हणून ही नोंद त्या ठिकाणी कमी करून घेणं गरजेचं आहे.
मित्रांनो, आता विभा माननीय विभागीय आयुक्त नाशिक यांच्या सहा ऑगस्ट दोन हजार एकवीसच्या परिपत्रकानुसार त्या ठिकाणी पूर्ण नाशिक महसूल विभागामध्ये जे पाच जिल्हे आहेत, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर आणि नाशिक, तर या पाच जिल्ह्यांमध्ये कालबाह्य नोंदीबाबत शिबिरे घेऊन त्या ठिकाणी या कालबाह्य नोंदी कमी करण्यात आलेल्या होत्या. बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या सातबाऱ्यावर आज जरी या कालबाह्य नोंदी असतील, पोकळीस्थ बोजा असेल, पोकळीस्थ नोंद असेल, तर त्या पद्धतीने सांगितल्याप्रमाणे तुम्ही कारवाई करणं अपेक्षित आहे. यामध्ये पंधरा दिवसाचा कालावधी लागू शकतो. याच्यामध्ये तहसीलदारांकडे अर्ज आल्यानंतर तलाठी यांच्यामार्फत ते चौकशी घेतात, चौकशी अहवाल मागवतात, सर्कल चौकशी करतात आणि जर ही नोंद सिद्ध झाली की पोकळीस्थ नोंद आहे किंवा कालबाह्य नोंद आहे, हिला या नोंदीला काही अर्थ नाही सातबाऱ्यावर ठेवून, तर असा आशयाचा त्या ठिकाणी आदेश तयार करून त्या ठिकाणी तहसीलदार एकशे पंचावन्नचा आदेश देतात आणि त्यानुसार आपली पोकळीस्थ नोंद जी आहे, जो जी कालबाह्य नोंद आहे, तर ती कमी होऊन जाऊ शकते आणि आपला सातबारा त्या ठिकाणी अद्ययावत होऊ शकतो. मित्रांनो, माहिती जर चांगली वाटली तर निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपले प्रश्नसुद्धा विचारा. नमस्कार, जय हिंद.